हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका. आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत हिरव्या वाटाण्याची भाजी, जे की चटपटीत होईल आणि सगळ्यांना वास येता क्षणी खावीशी वाटणारी आणि सगळे बोट चाटून पोटभर जेवतील अशा प्रकारे आपण आज भाजी बघणार आहोत. तर इथे छोटे दोन मोठ्या आकारचे कांदे कट करून घेतलेत, 5 ते 7 लसूण पाकळ्या घेतल्यात, एक मोठ्या आकारचा टोमॅटो घेतला आहे आणि थोडंसं आल्याचे तुकडे घेतलेत आणि हे सगळं छान असं कट करून घेतलं आहे मोठ्या मोठ्या आकारामध्ये आणि हिरव्या वाटाणा घेतला आहे. आता हे थंडीमध्ये सध्या ताजा ताजा वाटाणा मिळतो, तर अशी भाजी तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर इथे सगळ्यात आधी काय केलं आहे मी, कांदा थोडासा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. छान कट करून असा तेलामध्ये लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आणि मग थंड व्हायला थोडा वेळ ठेवून द्यायचा. कांदा झाला की लगेच टोमॅटोसुद्धा घ्यायचा, टोमॅटोसुद्धा भाजून घ्यायचा. टोमॅटोमध्येच लसण पाकळ्या आणि आल्याचे तुकडेसुद्धा टाकून घ्यायचे. सगळं छान असं थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं मऊसूत होईपर्यंत टोमॅटो. आणि हे सगळं झाल्याच्यानंतर थंड होईल 5 मिनटं थांबायचं. तर तुम्ही इथे बघताय छान असं मी भाजून घेतलं आहे. थोडंसं होईल तेवढं कमी तेल वापरा आणि मग छान असं मिक्सरला याची पेस्ट तयार करून घ्यायची. भाजीला जेवढं आपल्याला तेल पाहिजे तेवढ्या प्रकारात तेल टाकून घ्यायचं. मोहरी छान तडतडू द्यायची, मोहरी टाकून मग छान जिरेसुद्धा तडतडून घ्यायचे. मग त्यामध्ये घालायचे आपण जी कांदा लसूण टोमॅटोची प्युरी केली होती ती सगळी टाकून घ्यायची आणि छान तेल सुटेपर्यंत तीसुद्धा भाजून घ्यायची. भाजून तेल सुटेपर्यंत छान भाजलं ना, कच्चा वास निघून जाईपर्यंत भाजायची आणि त्यामध्ये ना थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची, जेणेकरून छान भाजीला चव येईल म्हणून. आणि छान याला अजून मिक्स करून घ्यायचं. फुल गॅस ठेवायचा इथे आणि फुल हे छान तेल सुटेपर्यंत भाजून झालं की इथे सगळे मसाले टाकून घ्यायचे. तुमच्याकडे जे जे मसाले आहेत ते टाकून घ्या तुम्ही ह्याच्यामध्ये. ते मी कांदा लसूण मसाला, काळा मसाला, लाल तिखट घरगुती, हळद पावडर हे सगळं टाकून घेतलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे मात्र फुल गॅस ठेवा, जेणेकरून खूप छान चव येईल भाजीला. छान हे मिक्स करून झालं की लगेच त्यामध्ये हिरवा वाटाणा टाकून घ्यायचा. हिरवा वाटाणा टाकल्याच्या नंतर छान मिक्स करून घ्यायचं सगळं आणि होईल तेवढं गरम पाणी टाका यामध्ये, जेणेकरून भाजीची चव जाणार नाही, अजून वाढेल चव म्हणून. छान असं वाटाणा टाकून झाल्याच्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे त्यामध्ये भाजी किती पातळ पाहिजे, किती सुकी पाहिजे याच्या प्रकारे याच्यात पाणी टाका, गरम पाणी उकळलेलं. आणि पाणी टाकून झाल्याच्यानंतर छान असं मिक्स करून घ्या आणि एक उकळी येऊ द्या. आणि वरून कोथिंबीर टाकायची.
कोथिंबीर टाकून झाल्याच्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं, हवं तेवढं पाणी टाकून घ्यायचं आणि एक छान थोडीशी उकळी आल्याच्यानंतर गॅस बंद करायचा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी जर तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर तुम्ही बघू शकता किती छान मस्त भाजी झालेली आहे. तर अशी जर भाजी बनवली तर लहान मुले सगळेच आवडीने खातील आणि एक चपाती जास्त जाईल. असं जर तुम्ही भाजी बनवून बघितली तर एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. एका स्त्रीला टेन्शन असतं की रोज रोज काय भाजी बनवावी, तर अशा प्रकारे एक वेळा बनवून बघा. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळलेले असतात. नवीन काहीतरी बनवून बघितलं तर सगळेच आवडीने जेवतातसुद्धा आणि पोटभरसुद्धा जेवतात. तर आता थंडीमुळे मस्त भाज्यासुद्धा, हिरवा वाटाणासुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तर नक्की करून बघा. Thank you.